Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
नारपार योजनेसाठी गिरणा नदीच्या पात्रात उतरून ठाकरे गटाचे नेते तथा माजी खासदार उन्मेष पाटील व त्यांचे इतर कार्यकर्त्यांसह नदी पात्रात उतरून जलसमाधी आंदोलन करीत आहेत.
नारपार आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, नारपार आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. गिरणा माता की जय, गिरणा माता की जय.
नमस्कार, मी मोरसिंग राठोड खानदेशातील आणि चाळीसगाव शे- तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की नारपार हा जो एक नदीजोड प्रकल्पाचा या नारपारचं जो पाणी आहे गुजरातला वळवण्यासाठी जे केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आपले माजी खासदार आणि चाळीसगावचे माजी आमदार माननीय उमेशदादा पाटील आणि त्याच्याबरोबर बरेचसे शेतकरी आणि शिवसैनिक हे गिरणा नदीमध्ये उतरलेले आहेत, जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि नारपार खोऱ्यातलं पाणी हे गिरणेला यावं. तर गिरणा नदीत ते पाणी आल्याने गिरणा धरण हे पूर्ण शंभर टक्के भरत जाईल आणि गिरणा नदीतलं पा हे गिरणा धरणातलं पाणी हे काही अर्ध पाणी हे तुमचं आपलं मण्यार धरणात वळून डावा कालव्यासाठी तो उपयोगी येणार आहे. याच्यामुळे मी सगळं शेतकऱ्याला आवाहन करेल की यांच्या पाठीशी उभे राहून आपण पण या, मी पण.